खूप आनंद झाला, कारण एवढ्या दिवसानंतर आलो आणि सोलापूरकरांनी प्रचंड प्रेम संपर्क मंत्री झाल्यापासून दिलेलं आहे. आणि मी धाराशिवचा पालकमंत्री म्हणून शिंदे साहेबांनी विचार केला असेल की कदाचित धाराशिव आणि सोलापूर जवळजवळ आहे आणि प्रताप सरनाईकांना पण इझी जाईल. पालघरचं पालकमंत्री संपर्क मंत्रीपद दिलं, हे संपर्क मंत्रीपद, पालकमंत्रीपद, एखाद्या व्यक्तीला काय काय द्यावं हे शिंदे साहेब भरभरून. आणि सोलापूर आणि पालघर हे दोन जिल्हे देण्याचं कारण असं आहे की या दोन्ही जिल्ह्यामध्ये आपल्याला संघटना अजून मोठी करायची आहे. ह्याचं कारण आहे की कार्यकर्ते आहे, शिवसैनिक आहेत, बाळासाहेबांच्या विचाराला मानणारी मंडळी आपल्या शहरामध्ये आहे, परंतु एक संघपणा, एकजूट आणि सगळ्यांनी एकत्रितपणे काम करण्याची जी मूळ शिवसेनेची कार्यपद्धती आहे ती कुठेतरी चुकते आपल्या कार्यकर्त्यांकडे आणि कार्यकर्त्यांच्या माध्यमातून प्रचंड मोठा जनसमुदाय दिसतो, प्रचंड मोठा कार्यकर्त्यांची फळी आपल्याला दिसते, परंतु निवडणूक आल्यानंतर मात्र ती फळी विस्कळली जाते आणि त्यामुळे आपल्याला पराभवाला सामोरं जावं लागतं. आता अतिशय चांगला आणि मेहनत करणारे एक कार्यकर्ता ज्यांनी आपल्या आयुष्याची 15 वर्ष ह्या सोलापूर महापालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कारकीर्द अतिशय जोमाने गाजवली, ते अमोल शिंदेला आपण जिल्हा प्रमुख दिला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपल्याला आता पुढे वाटचाल करायची आहे, संघटना वाढवायची आहे. काही पदाधिकारी दुसऱ्या पक्षाचे ते आपल्या पक्षात घ्यायचे आहेत, आपले पदाधिकारी जे मूळ आहेत त्यांना अतिशय मजबूत करायचे, त्यांना ताकद द्यायची आणि येणाऱ्या जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, महापालिकेच्या निवडणुकांना आपल्याला सामोरं जायचं. आणि त्यामुळे पक्ष संघटना कशी वाढेल, पक्ष संघटना वाढत असताना आपल्या कार्यकर्त्यांना बळ कसा देता येईल, एकनाथ शिंदे साहेबांचे हात मजबूत करण्यासाठी सोलापूरकरांचा कसा आपल्याला पाठिंबा असेल, यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून काम करायला पाहिजे. मग अशी बापू म्हणजे आमचे खरं तर सभागृहामध्ये आता मी 4 वेळा आमदार झालो, बापू पण तुमचं भाषण असलं की मी सभागृहात ऐकायला थांबायचो, का बापू काय बोलताय उत्सुकता, कारण गुवाहाटीला असताना बापूचं डोंगर, दर्या, नदी म्हणजे एवढं गाजलं, एवढं गाजलं काय सगळीकडे बापू महाराष्ट्रामध्ये फिरत असताना आधी लोक म्हणायचे बापू तो डायलॉग, जसं शोलेचे डायलॉग फेमस असतात ना, तसे बापूंचे डायलॉग महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये नव्हे तर शहरी भागात सुद्धा फेमस.
आणि त्यांची बोलण्याची पद्धती, काम करण्याची पद्धती, रांगडागडी, सर्वसामान्य घरातला एक माणूस, एक व्यक्ती, राजकीय पक्षाचा नेता कसा असावा तर आमच्या बापूंसारखा असावा, अशा पद्धतीचं बापूंचं काम. ठीक आहे, जय पराजय हे होत असतात. प्रताप सरनाईक 3 वेळा नगरसेवक झाले, 4 वेळा आता आमदार झाले. बापू तुम्हाला कदाचित माहित नसेल, मी राज्यातून सगळ्यात जास्त मताधिक्यानं निवडून येणारे जे काही 7-8 आमदार आहेत ना, त्यापैकी मी आहे. माझ्या मतदारसंघात 1,08,000चा मताधिक्य मला मिळालं. गेल्या वेळेस 83,000 मिळालं होतं. हा आलेख चढतोय, कारण याचं काम असं आहे की आपण सकाळ संध्याकाळ लोकांच्या सेवेमध्ये असतो. लोक काम करणाऱ्या कार्यकर्त्याला मान सन्मान देतात, पण ग्रामीण भागातलं राजकारण कधी कधी जरा वेगळंच असतं. मी माझं स्वतःचं उदाहरण देऊन तुम्हाला सांगतो, आम्ही नाही हो आमच्या पक्षप्रमुखांकडे, पक्षश्रेष्ठींकडे आम्ही वर्ष वर्ष जायचो नाही. आम्ही विचार करायचो नाही. आमच्या पक्षाच्या नेत्याला, आमच्या कार्यकर्त्यांवर जर विश्वास असेल तर आम्हाला पुढल्या निवडणुकीमध्ये उमेदवारी तो देईल, किंवा येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर महापौरपद, विरोधी पक्षनेतेपद, सभागृह नेतेपद किंवा अन्य काही जी पदं आहेत, स्थायी समितीचं सदस्यपद, स्थायी समितीचं अध्यक्षपद, ही पदं आम्हाला वरिष्ठ देतील, कारण वरिष्ठांचा आमच्यावर विश्वास असला. एकनाथ शिंदे साहेब आणि प्रताप सरनाईक ह्या कॅटेगरीमध्ये मोडतात, म्हणून आम्ही आज इथपर्यंत पोहोचलो. आणि भविष्यामध्ये तुमच्यासारखे सगळे तरुण एकनाथ शिंदे साहेबांच्या पावलावर पाऊल टाकून पुढे पुढे होऊन या राज्याचं नेतृत्व कोणी करावं, या महापालिकेचं नेतृत्व कोणी करावं, कोणी ह्या आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये अतिशय चांगल्या प्रकारचं काम करावं, अशा प्रकारे काम करणारे आम्ही मंडळी आहोत. त्यामुळे तुम्ही त्या बाबतीत काळजी करायची गरज नाही. कोणी मुंबईला येऊ द्या, कोणी ठाण्याला येऊ द्या, नाहीतर कोणी अन्य ठिकाणी येऊ द्या, काम करणाऱ्या कार्यकर्त्याला सोलापुरामध्ये स्थान मिळेल, त्याला न्याय मिळेल. पण जर आम्ही तुम्हाला ताकद दिली तर तुम्ही सुद्धा त्या ताकदीचा उपयोग करून महानगरपालिकेवर भगवा फडकवायला पाहिजे, एवढं लक्षात घ्या. ती जबाबदारी तुमची राहील.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.